Number two. आपण मागच्या वर्षी जन्माष्टमीला अं दहजी घेतली होती तेव्हा पण मॅम आपल्याला असं करायचे अजून असं आपल्या शाळेमध्ये नसणार आहे त्यांची कमतरता वाटणारच ते उद्या मला प्रजंटीच्या वेळेस मॅमचा आवाज ऐकू येणार नाही त्याची कमतरता मला थोडीशी राहणार असते इथं जरी मॅमचा व्यवस्था असल्या तरी लाईफ आहे आयुष्य